नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. भुईमुगसाठी शेती योग्य कशी पाहिजे आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी मशागत करायला पाहिजे आणि जेणेकरून शेतकऱ्याच्या पदरी कशा प्रकारे उत्पन्न वाढलं पाहिजे. बरेच शेतकऱ्याला बरंच काही माहीत आहे, परंतु नेमकं त्याला शेती कोणत्या प्रकारे पाहिजे त्याची जाणीव आपण शेतकरी बराच काही खर्च करतो, परंतु उत्पन्न जेवढं पाहिजे तेवढं होत नाही. त्याचं कारण असं आहे की त्याला शेती त्या पद्धतीची सुलभ असली तर उत्पन्नातनी प्रत्येक पिकाचं वेगवेगळी जमीन लागते, परंतु भुईमुगसाठी मुरमाटी जमीन आवश्यक आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याजवळून दोन मिनिटाचं आपण विचारून घेऊ की नेमकं हे मशागत झाल्यानंतर त्यांचे त्यांना उत्पन्न किती झालेलं आहे मागच्या वर्षी. शेतकरी मित्रांनो, हे जे आपण शेत पाहू राहिलो हे एकदम असं माथ्यावर शेत असल्याकारणानं याला आपण त्या शेतकऱ्यांना विचारू, यांची हे मशागत करून राहिले. उद्या हे या शेतातनी भुईमुगची पेरणी करणार आहेत. नमस्कार दादा,
नमस्कार.
मला सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव शिवम रामचंद्र जोगतळे, अ, राहणार खामखेड, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
हो, बरं. आणि आता हे जे स जमीन तुम्ही तयार करू राहिले
हां हां.
हे कशासाठी तयार करू राहिले?
ही भुईमुंग पिकासाठी याची मशागत चालू आहे आता.
बरं. आणि भुईमुग मशागतसाठी ही जी लागवड जी जमीन आहे तुमची नेमकं अशीच पाहिजे भुईमुगसाठी या कशी काय?
अ, तसं तर भुईमुंग सर्वच जमिनीमध्ये चांगला येते, पण भुईमुंगासाठी जर खरपण भुसभुशीत जर जमीन असली तर चांगल्या प्रकारे उत्पादन होते भुईमुंगाचं.
हो, उत्पादन होते. तुम्ही दरवर्षी भुईमुग लावत असता का?
हो, दरवर्षी असते आपला भुईमुग.
असं का? तर जवळपास हे किती एकरा क्षेत्र आहे मग?
अ, हे आता दीड एक एकराचं क्षेत्र आहे.
दीड एकरा क्षेत्र आहे ना.
हो.
तर जवळपास या दीड एकरातनी तुम्हाला किती उत्पन्न होते?
अ, जवळपास मा मी मागच्या वर्षी तेवीस चोवीस क्विंटल घेतला.
तेवीस चोवीस क्विंटल आहे ना.
हो.
तर सरासरी भाव त्याचा
भाव क- जर आवक आवकवर आहे ते, पण मागच्या वर्षी आम्ही हायेस्ट म्हणजे बा बहात्तर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल भाव घेतला.
आवकवर आहे. हो, चांगलं उत्पन्न आहे. पण हे शेती जी आहे याच्यातून म्हणजे आणि काळ्या जमिनीतनी आणि या जमिनीतनी काय फरक आहे?
तर काळी जमीन कशी चिकट राहते, ज्यावेळेस आपण उपटतो त्यावेळेस शेंगीला पण जास्त प्रमाणात माती राहते.
हो हो
आणि या खरपणात जमिनीत कसं की भुईमुग उपटाच्या वेळेस आपल्याला सोयीस्कर जाते आणि माती राहत नाही शेंगीला.
हो
तर त्यामुळे आपल्याला भावात पण अ, फरक दिसून येतो काळीचा आणि खरपणाचा, आणि शेंगा पण भरपूर लागतात.
फरक दिसून येते. मा तो एक फरक आहे ना.
हो.
मार्केटमध्ये समजा या शेंगीले जर समजा चांगला भाव लागत असेल आणि त्या काळ्या जमिनीच्या ह्याच्यातनी तेवढा तो फरक दिसते मार्केटमध्ये बी.
हो हो.
या पद्धतीनं आता हे मशागत वगैरे या जमिनीची करत आहेत हे. आणि यांनी सांगितलं आपल्याला की बा काळीच्या जमीनचा आणि हे जे भुरभुरी जे जमीन आहे या ह्याच्यातनी काय फरक पडते आणि भावाचा जो आहे त्यांनी या भाऊनं आपल्याला सांगितलं. हे दीड एकरा क्षेत्र आहे यांचं, पूर्ण तयार झालेलं आहे. उद्या नाहीतर परवाला हे लागवण करणार आहेत. तोही मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं टोपणी पद्धतनं टोपणी पद्धतनं हे लागवण करणार आहेत. आणि टोपणी पद्धतचा फायदा एकच आहे शेतकऱ्याचा की बियाणं कमी लागते आणि मजूर वर्ग जो आहे हा मजूर फार कमी लागते. त्या कारणानं आता बऱ्याच गावातनी टोपणी पद्धतच एवढ्यातनी पाहायला भेटू राहिली खर्च या दृष्टिकोनानं. कारण की वातावरण जे आहे वातावरण पहिल्यासारखे काही राहिलेलं नाही आहे. वातावरणात कधी काय चेंज होईल म्हणून मजुरावर जर शेती जर करतो म्हटलं तर आताच्या याच्यातनी सध्या पॉसिबल राहिलेली नाही आहे. त्या कारणानं आता जसे जसे नवीन यंत्र निघून राहिले त्या त्या हिशोबानं शेतकरी त्या पडझाडीच्या मागे लागलेले आहेत. आणि शेतकऱ्यांनी एवढा खर्च केल्यानंतर मजूर वर्ग जो आहे याच्यातनी जर जास्त पैसे जात असतील तर त्याच्यासाठी बरेच असे आता नवीन पद्धतीनुसार प्रत्येक शेतकरी शेतीच्या वडे लागलेले आहेत.
अशी यांची शेती आहे. भुईमुंग पेरायसाठी जमीन तयार झालेली आहे, परंतु यांनी जमीन तयार झाल्यानंतर दादा कोणतं खत दिलं?
सुपर फॉस्फेट टाकलं.
Super phosphate.
हो हो.
म्हणजे जमीन पूर्ण तयार झाल्यानंतर आहे ना,
हो, पूर्ण तयार झाल्यानंतर सुपर फॉस्फेट टाकून त्याच्यावर एक वखराची पाळी दिली.
वखराची पाडी वगैरे दिली आहे ना.
हो हो.
बरं चला ठीक आहे मग. या अशा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.